नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्यात संदर्भात आहे. आणि मग त्या संदर्भात या ठिकाणी कांदा तज्ज्ञांनी काय म्हटलं आहे, कांदा निर्यात उठवणे हे योग्य आहे का आणि कांदा निर्यात उठवून त्यावर निर्यात शुल्क लावणं त्या संदर्भात काय या ठिकाणी सविस्तर महत्त्वाची बातमी आहे. त्याच मित्रांनो या ठिकाणी कांदा निर्यातीला फटका कशामुळे काय सविस्तर संपूर्ण अपडेट आहे, सविस्तर बघू शकता. संपूर्ण सरकारच्या अडथळ्यामुळे कांदा निर्यातीला फटका, अकरा महिन्यात अवघे अडतीसशे चौऱ्याहत्तर कोटी विदेशी चलन. देशाला एप्रिल दोन हजार तेवीस तो फेब्रुवारी दोन हजार चोवीस या अकरा महिन्यात कांदा निर्यातीवर अवघे अडतीसशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचे परकीय चलन मिळाले. कांदा निर्यातीबाबत सरकारच्या धरसोड वृत्तीमुळे कांदा निर्यात व्यवसाय आणि यासंबंधीच्या घटकाला मोठा फटका बसला आहे. केंद्राने कांदा निर्यातीला अनुकूल धोरणे ठेवले असते तर निर्यातीला लक्षणीय वाढ झाली असती. मात्र स्थानिक गरज लक्षात घेता सरकारने निर्यातीवर बंधने घातल्याने कांदा दरावर आणि निर्यातीला अडथळे आले आहे. निवडणुकीपूर्वी केंद्राने निर्यात शिथिलता निर्णय घेतला, मात्र आंतरराष्ट्रीय किमतीत झालेली घसरण आणि निर्यात शुल्का वाढीमुळे भारतातून कांदा निर्यात झाला नाही. कांदा निर्यातीवर गेल्या वर्षी ऑक्टोबरपासून बंदी घालण्यात आली होती. अपेक्षेपेक्षा कमी उत्पादनामुळे पुरवठा कमी झाला होता. निर्यात बंदीमुळे कांद्याच्या किमती घसरण घसरत गेल्या. निर्यात बंदी उठवली पण किमान निर्यात किंमत M P M E P प्रतिटन पाचशे पन्नास डॉलर आणि चारशे चाळीस टक्के निर्यात शुल्क कायम ठेवण्यात आले आहे. त्यामुळे निर्यात खुली होऊन जाचक अटीमुळे कांदा निर्यात मंदावली आहे आणि या सरकारच्या अडथळ्यामुळे कांदा निर्यातीला सध्या फटका बसलेला आहे. या संदर्भात तुमचं काय वैयक्तिक मत, प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. महाराष्ट्र. धन्यवाद.